नमस्कार, आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण जी रत्न वापरली जातात त्यामधलं पोळं नावाचं जे रत्न आहे त्याबद्दलची माहिती घेणार आहोत. आता हे पोळं रत्न हे जर राशीवरून वापरलं तर दोन राशींना ते वापरलं जातं. याचं कारण असं की पोळं रत्न हे मंगळ या ग्रहाचं रत्न आहे आणि मंगळ हा दोन राशींना दिलेला आहे, म्हणजे एक मेष राशीला आणि दुसरं म्हणजे 8 नंबरच्या वृश्चिक राशीला. दोन्ही राशींचा स्वामी मंगळ, त्यामुळं पोळं मेष राशीची व्यक्ती वापरते, त्याचप्रमाणे वृश्चिक राशीची सुद्धा व्यक्ती वापरते. मग आपण असं लक्षात घ्यायचं हवं की मेष राशीच्या माणसाला पण आणि वृश्चिक राशीच्या माणसाला पण पोळं आपण जर दिलं तर दोघांचे प्रश्न सारखे आहेत का? आता मुळात ह्या दोन राशी दोन टोकाच्या आहेत. मेष रास ही अग्निवर्ण आणि क्षत्रिय वर्ण आणि अग्नितत्वाची रास आहे आणि वृश्चिक रास जलतत्वाची आहे, विप्रवर्णी रास आहे. दोन्ही पूर्ण वेगवेगळ्या आहेत, तरीसुद्धा दोघांचे प्रश्न सारखे असतील असं नाही. आणि मग दोघांनाही जर मी पोळं दिलं तर दोघांनाही त्याचा सारखाच लाभ होईल असं निश्चितपणे नाही. हे इतकं माहीत असताना सुद्धा बऱ्याच वेळेला लोक माझी रास अमकी की मला हे मंगळ आहे त्यामुळे मी पोळं वापरतो असं ओझरतं, काहीही अभ्यास नसताना सांगताना आणि ऐकताना दोन्ही बाजूनं दिसतात आपल्याला. परिणाम असा होतो की जो व्यक्ती याच्यावर खर्च करतो, ते तयार करून घेतो, वापरतो आणि त्याला काहीही रिझल्ट येत नाही, त्यावेळी मात्र मग त्याची तक्रार असते की मी थोडं बघायला पाहिजे होतं. आणि मग आपण आपला गेलेला पैसा, तसेच आपला वेळ, आपले प्रयत्न आणि जो प्रश्न तुमचा होता तो लोंबकळत मोठा झाला याचं परत शल्य असतं. म्हणून एकदा आपण रत्न वापरताना ते रत्न मला लाभेल का आणि आत्ता उपयुक्त आहे का असं बघून, पैसे असतील तरीसुद्धा रत्न योग्य आहे का आणि मला ते वापरणं आज बरं आहे का असं बघून घ्यावं, या मतानं आपण हा अभ्यास करत आहोत. या पोळ्याला काही जागी मुंगा असं पण म्हणतात, रेड कोरल हे असं इंग्लिश नाव, कारण तांबूस वर्णावरचा हा शेवटी ऑक्साईडच आहे. मग ह्यामध्ये काय आहे, हे रत्न वापरण्यामध्ये हेतू असा की मंगळ ग्रहाचे शुभ अशी परिणामांची तीव्रता जाणवत नाही, लगेच जाणवत नाही. त्यामुळं होतं कसं, बऱ्याच वेळी माणसाचा आत्मविश्वास कमी होतो एखाद्या गोष्टीबद्दल. फार प्रयत्न करून एखादी गोष्ट मिळत नाही म्हणल्यावर हा माणूस सोडून देतो.
त्याचं धाडस जे आहे ना ते कमी असतं. मग हे पोळं घालण्यामध्ये हेतू हाच की त्याचा आत्मविश्वास वाढावा, त्याचं धाडस वाढावं, शरीरामध्ये असलेलं ऊर्जेचं संतुलन जे आहे त्याचा परिणाम काय आहे हे मंगळ दाखवत असतं नेहमी. त्यामुळे शरीरातल्या ऊर्जेचं संतुलन करण्याचं कामसुद्धा पोळ्याकडे दिलेलं आहे. व्यक्ती वयानं वाढते, शिक्षणानं वाढते, पण शहाणपण वाढत नाही. अशा वेळी आपल्या लक्षात येईल की याला पोळ्याची गरज आहे. काही केसमध्ये रोगप्रतिकारक शक्ती माणसाची कमी असते, बरेच दिवस झाले औषधं घेत आहेत, परंतु तो जो काही त्रास असेल तो काही दिवस थांबतो आणि पुन्हा डोकं वर काढतो. मग तो जर कायमस्वरूपी कमी करायचा असेल तर आपल्याला पोळ्याची गरज आहे असं पण काही जागी म्हटलेलं आहे. ह्यामध्ये काय होतं तर माणसाची इम्युनिटी म्हणजे रोगप्रतिकारक शक्ती वाढते असं म्हणतात. त्यानंतर व्यक्तीचं रक्ताभिसरण जे आहे ते यामुळं वाढतं. काही व्यक्ती आनंदित होतात, याचं कारण त्या लोकांना व्यायामाची सवय लागते आणि पोळं घातल्यानंतर त्या व्यक्तींचा आनंद वाढतो असं पण दिसून आलेलं आहे. काही वेळेला व्यक्तीची पचनसंस्था जी असते ती बिघडलेली असते. आता ह्या पचनसंस्थेचं वैशिष्ट्य असं की आपण रोज वेगवेगळ्या स्वरूपाचं वेगवेगळं अन्न खात असतो आणि आपली पचनसंस्था ही पचवते का नाही याच्यावर ते अवलंबून आहे. त्यामुळं मग वारंवार पोटाचे किंवा पचनसंस्थेचे प्रॉब्लेम येतात आणि मग सारखं डॉक्टर किंवा सारखं स्वतःच मनानं दवा त्या मेडिकलमध्ये जाऊन काय औषधं घेतात, बरं वाटते म्हणतात, पुन्हा ते चालू होतं. काही लोकांना ते ॲसिडिटी वगैरे हे जे प्रकार आहेत हे बारमाही लागू आहेत त्यांच्याकडे. नद्या कशा बारमाही वाहतात तशी यांच्याकडे बारमाही औषधांचा उपयोग चालू असतो. अशी पण काही व्यक्ती आहेत, कारण त्याला तेच आहे की आपण योग्य पद्धतीने ते वापरत नाही. काही लोकांच्या प्रकृतीत बदल होतो, काही लोकांच्या प्रकृतीत बदल होत नाही. काही लोकांच्या घरामध्ये कौटुंबिक आणि वैवाहिक आनंदामध्ये वाढ झालेली आहे पोळं वापरल्यामुळे. म्हणजे काही लोकांचे कौटुंबिक आणि वैवाहिक जर संबंध दुरावलेले असतील किंवा मनासारखे नसतील तर पोळं वापरायचा सल्ला दिला जातो. अशाही वेळी पोळ्याचा चांगला परिणाम दिसून येतो. त्यानंतर काही व्यक्तीमध्ये नेतृत्वाचे गुण असतात, परंतु ज्यावेळी ह्यांना नेतृत्व करायची संधी येते तेव्हा यांना त्यातून पलायन काढावं वाटतं. मग अशा वेळी तुमचं तिथं धाडस होणं हे गरजेचं. त्यामुळे त्याला आपण म्हणतो नेतृत्वाचे गुण वाढण्यासाठी देखील पोळ्याचा अतिशय चांगला उपयोग झालेला. बऱ्याचशा पुढाऱ्यांच्या हातामध्ये तुम्हाला पोळ्याच्या अंगठ्या दिसतील. म्हणजे त्यांचा गुणाचा विकास झालाय का नाही माहीत नाही, पण निश्चितपणे झालेला असावा असा त्याच्यावरून अंदाज काढता येतो.
मग नुसतं पोळं घालायचं नाही आहे, ते पोळं घातल्यानंतर त्याचा 10,000 इतका जप आहे मंगळाचा, तो करायचा आहे. मग हा मंगळाचा जप तुम्हाला करावा लागेल आणि तुम्ही तो आनंदानं केला पाहिजे. डोक्यावर कुणीतरी जू ठेवलं आहे आणि काम करा असं जर असेल तर त्याचा उपयोग होणार नाही. मग आपण विचार करतो की आपल्याकडं पोळं घ्यावं का किंवा घालू का किंवा परिधान करू का असं म्हणून आलेल्या लोकांचा आपण अभ्यास केला. काही लोकांना हो तुम्ही हे वापरा असं सांगितलं, काही लोकांना वापरू नका असं सांगितलं. सगळ्यांची रास मेषच, तरीसुद्धा काही लोकांना वापरा आणि काही लोकांना वापरू नका असं सांगितलं. अशापैकी काही दोन दाखले मी तुम्हाला देऊ इच्छितो. का त्याचं कारण असं की रास ही जी असली तरीसुद्धा त्या राशीमध्ये जी नक्षत्र आहेत त्यांच्यानुसार ह्या गोष्टी ठरत असतात. मग आता ही जी मेष रास आहे ही सुरुवातीची 1 नंबरची रास. ह्या राशीमध्ये 3 नक्षत्र आहेत. पहिलं आहे ते अश्विनी, दुसरं आहे भरणी आणि तिसरं कृतिका नक्षत्र. आता या कृतिका नक्षत्राचे जर आपण 4 भाग केले, पहिला, दुसरा, तिसरा, चौथा असे 4, तर पहिला 25% पार्ट जो आहे थोडा फक्त मेष राशीमध्ये आणि राहिलेला 75% भाग आहे तो पुढच्या वृषभ राशीमध्ये जातो. म्हणजे कृतिका नक्षत्रामध्ये फक्त 25%च या राशीला आलेला आहे, बाकी सगळा पुढे गेला. तरी पण कृतिका नक्षत्राला वाला काय म्हणतो, माझा पहिला चरण असल्यामुळे माझी मेष रास आहे, मग मी पोळं वापरतो, तर ते त्याला योग्य आहे का आणि तो कुठल्या कालावधीत वापरतो? म्हणजे ह्या वर्षी ते तुम्हाला योग्य असेल तर पुढच्या वर्षी असेलच असं नाही. बघा तुम्ही ह्या वर्षी योग्य असेल तर पुढच्या वर्षी योग्य असेल असं नाही, कारण प्रत्येकाची दशा बदलते, प्रत्येकाचं ग्रहमान बदलतं आणि ग्रहमान बदलत असताना आपल्यावर त्याचे परिणाम जाणवतात. म्हणून आपण या गोष्टींचा अभ्यास करूया. आता हा अभ्यास कसा आहे बघा. मेष रास हे मंगळाचं रत्न आहे, कोरल, रेड कोरल, पोळं. आता ह्या संबंधी आपण विचार करत असताना आपल्या लक्षात येईल की अश्विनी, भरणी आणि कृतिका अशी 3 नक्षत्र आहेत. आता हे जे अश्विनी नक्षत्र आहे ह्याच्यामध्ये ज्या महादशा दिलेल्या आहेत त्या महादशा कोणत्या आहेत बघा. केतूची 7 वर्ष, शुक्राची 20 वर्ष म्हणजे 27व्या वर्षापर्यंत, सूर्याची 6 वर्ष म्हणजे 33व्या वर्षापर्यंत, नंतर चंद्राची 10 वर्ष 33 अधिक 10 43व्या वर्षापर्यंत, मंगळाची 7 वर्षे म्हणजे 50 वर्षापर्यंत, राहूची 18 वर्षे म्हणजे 68 वर्षापर्यंत. त्या पुढचा फारसा विचार नको, कारण त्यानंतर काही पोळं किंवा कुठलं रत्न घालायला कोण व्यक्ती माझ्याकडे आलेली आहे असं मला आठवत नाही. दुसरा प्रकार आहे तो म्हणजे कुठला, तर भरणी नक्षत्र. प्रथमतः 20 वर्षाची शुक्राची महादशा आहे, 21व्या वर्षापासून त्यांना सूर्याची दशा सुरू होईल 6 वर्ष, वय वर्षे 26, 10 वर्ष पुढे आहे चंद्राची महादशा, वय वर्षे 36, त्यानंतर मंगळाची 7 वर्षे म्हणजे वय वर्षे 43 पर्यंत, त्यानंतर राहूची 18 वर्षे वय वर्षे 61 पर्यंत, त्यानंतर 16 वर्ष गुरुची वय वर्ष 77, त्यानंतर पुढचा अभ्यास करण्याची गरज नाही, कारण नंतर कोणी येतच नाही विचारायला, फार कमी रेअर, पण शक्यतो नाहीच. तिसरं आहे ते म्हणजे कृतिका नक्षत्र. पहिली आहे 6 वर्ष सूर्याची महादशा, चंद्राची 10 वर्ष म्हणजे वयवर्ष 7 ते 16, त्यानंतर मंगळाची 7 वर्ष, वयवर्ष 16 संपल्यानंतर 7 वर्ष म्हणजे 23व्या वर्षापर्यंत, त्यानंतर राहूची 18 वर्ष, 23 नंतर 41 पर्यंत त्याला राहूची महादशा, 41 नंतर 16 वर्षे गुरुची महादशा 57 पर्यंत, फार फार तर पुढे बघितलं 19 वर्ष शनीची महादशा 76, त्याच्या पुढं फारसा विचार करायचा नाही. आता हा जो भाग आहे याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात येते आपल्या, ती म्हणजे कोणती, तर हे मंगळाचं रत्न वापरणाऱ्यांचं वय आणि त्या त्यावेळी असणारी दशा, त्याचबरोबर त्याची राशी त्याची लग्न कुंडली काय सांगते आणि त्याच्या पत्रिकेमध्ये रास, नक्षत्र, चरण, करण, योग हा कोणता आहे आणि हा राशीचा म्हणजे ह्या मेष राशीचा जो स्वामी आहे मंगळ, हा त्याच्या पत्रिकेमध्ये कसा आहे, उच्चीचा आहे, नीचेचा आहे, समग्र आहे का शत्रुग्रह आहे का, तो कुठं दिसतोय तिथंच एखाद्या कुठल्या घरामध्ये अजून 2-3 ग्रह आहेत आणि याची ताकदच कमी किंवा पॉवर कमी आहे. काही लोकांच्या घरामध्ये म्हणजे एखाद्या पत्रिकेमध्ये 5 ग्रह एकत्र असतात, त्याला पंचग्रही योग असं म्हणतात, 5, 6, 7 असे योग एकत्र असतात. अशा वेळी त्या मंगळाचा परिणाम मोजणं फार अवघड आहे, फार फार अवघड आहे. मग ते आपण त्याचा विचार पण तसा करायचा की 5-7 ग्रह एकत्र असताना त्यात मंगळ असेल तर तो निश्चितपणे परिणामी आहे का नाही, तो कोणत्या राशीमध्ये आहे, याचा विचार करून आपण निर्णय घ्यायचा असतो. आता इथं आपण विचार करूया की आपण काय करायला पाहिजे. आता आम्ही जेव्हा बघितलं की यामध्ये आपल्याकडे आलेल्या अनेक लोकांच्यापैकी एक 2 केसेस मी तुमच्यासमोर आणतो. त्यामध्ये एक केस अशी आहे की ह्या दोन्ही स्त्री आहेत, ह्यांचे प्रश्न वेगळे आहेत. एक स्त्री आहे, तिचं वय आहे 28 वर्ष, लग्न होऊन 4 वर्ष झालेली आहे, एक मूल आहे, ती स्त्री नोकरी करते. आता प्रश्न असा आहे की त्या स्त्रीचा एक अडचणीचा भाग असा आहे की तिला सततपणे पोटाची तक्रार आणि त्या पोटाच्या तक्रारीमुळं ती सतत आजारी असते. मग तो नोकरीत असताना रजा तरी किती मिळणार हो, सततपणे आजार आहे. मग पोटाची तक्रार आहे म्हणल्यावर आजारपणामध्ये खाण्यावर बंधन आली, हे खाऊ नका, ते खाऊ नका, ते खाऊ नका, ते खाऊ नका, हे जास्त नको, ते नको, इतक्या वेळा जेवा, इतक्या कमी वेळा जेवा, दोन जेवणामध्ये अंतर ठेवा, त्याला घरीच बसायला पाहिजे.
मग तिनं सगळे डॉक्टर बघितले, 4-5 डॉक्टर झाले, नुसते नव्हे, ॲलोपॅथी झाले, होमिओपॅथी झाले, ते अमके झाले, तमके झाले, शेवटी ते कुठले त्या वैदूबाबांचा जडीबुट्टी आणून खायचं राहिलाच नाही शक्यता आहे मला वाटते. एवढं करून झालं तरी पण तिच्या पोटाची तक्रार काय कमी नाही. सगळ्या सोनोग्राफी झाल्या, चौकशा तपासण्या झाल्या, ते म्हणतात की काय नाही, तुम्ही टेन्शन घेताय असं तिला काहीतरी सांगितलं. मग ती म्हणली मला काहीच कळलं नाही, टेन्शनचा आणि पोटाचा काय संबंध असेल बुवा, मला माहीत नाही. मग शेवटी ती सगळीकडं फिरून कुठं काही त्याला फारसा आधार मिळाला नाही किंवा तिच्या पोटाचं डायग्नोसिस झालं नाही. म्हणल्यानंतर ती माझ्याकडे आली. मग ती म्हणली की मला आमच्या सासूने सांगितलं की बघ एखादं रत्न घालून जमतंय का तुला, त्यामुळं कमी येईल काय, अशा एका सांगितलेल्या सांगावांगीवरून ती आली. तिचा विश्वास होता का नाही माहीत नाही मला, पण ती आली. त्यानंतर काय झालं, तिच्या पोटाची तक्रार आहे. मग आम्ही तिच्या या सगळ्या जन्मतारखेवरून तिचं कॅल्क्युलेशन जे आहे ते या पद्धतीनं आम्ही केलं. आता प्रश्न असा आला की तिचं वय आहे 28. ह्या वयवर्ष 28 म्हणजे आता आम्ही पहिल्यांदा बघितला, विचार केला, जर समजा ती अश्विनी नक्षत्रावर जन्माला आलेली असेल तर 27 नंतर तिची 33 पर्यंत सूर्याची महादशा सुरू आहे, रवीची. जर भरणी नक्षत्र असेल तर तिची चंद्राची महादशा चालू आहे. वय वर्षे 27 ते 36 पर्यंत 10 वर्षे चंद्राची महादशा चालू आहे. आणि जर तिचं नक्षत्र कृतिका असेल तर तिची मंगळ संपून राहूची महादशा सुरू असली पाहिजे, कारण वय आहे 28, म्हणजे ही राहूची महादशा सुरू असली पाहिजे. ती वयवर्षे 24 नंतर 41 पर्यंत आहे. मग आता विचार करायचा आपण की तिच्या या नक्षत्रांचा म्हणजे महादशेची नक्षत्र आणि तिची महादशा यांच्यामध्ये कोणाची मित्र आणि शत्रू अशी जोडी दिसते. मग आपण विचार केला की तिच्या वयाच्या 28व्या वर्षी तिची अश्विनी नक्षत्र असेल तर रवीची महादशा आहे, म्हणजे सूर्याची. त्यावेळेला रवी हा जो आहे तो मंगळाचा मित्र आहे, मंगळाचा मित्र आहे. मग जर तिनं पोळं वापरलं तर त्याचा निश्चितपणे चांगला फायदा होईल. जर तिची रास मेष आहे आणि नक्षत्र अश्विनी असेल तर. परंतु जर तिचं भरणी नक्षत्र आहे तर तिची चंद्राची महादशा आहे. मग चंद्र आणि मंगळ यांच्यामध्ये आहे उत्तम चांगली मैत्री. म्हणजे जर तिचं नक्षत्र भरणी असेल तरीसुद्धा तिच्या या चंद्राच्या महादशेमध्ये तिला पोळ्याचा उत्तम उपयोग होईल आणि तिचं आरोग्य जे आहे ते निश्चितपणे आपण सुधारू शकू. परंतु तिसरा प्रकार म्हणजे काय, जर तिचं नक्षत्र कृतिका असेल तर तिची राहूची महादशा चालू आहे. मग राहू आणि मंगळ यांच्यामध्ये जर बघितलं तर मंगळाचा राहू हा शत्रू आहे.
शत्रू आहे. मग शत्रू असेल तर इथं पोवळं घातलं तर तुम्हाला उलटा त्रास अधिक होईल, कमी होण्याची शक्यता नाहीच. मग अशा वेळी जर आपण विचार केला तर त्यांना सल्ला काय देणार, तुमचं नक्षत्र भरणी किंवा अश्विनी असेल तर तुम्हाला फायदा होईल आणि कृतिका असेल तर फायदा होणार नाही. आणि जेव्हा आम्ही खरोखरच त्यांची पत्रिका काढून बघितली तर त्यांचं नक्षत्र होतं कृतिका पहिला चरण, आ या अक्षरावरून त्यांचं नाव येत होतं. मग मला आता सांगा, त्यांना मी हा राशीचा खडा पोवळा घाला म्हणून सल्ला देऊ का नको? मी म्हणलं शक्यतो तुम्ही घातला तर शोभेचा खडा म्हणून तुम्हाला त्याचा वापर करावा लागेल, त्याचा तुम्हाला काडीचा फायदा होण्याची शक्यता नाही. म्हटल्यावर त्यांनी त्यांचा निर्णय बदलला आणि नको म्हणून सांगितलं. परंतु घरी गेल्यानंतर सासूबाईंनी सांगितलं नाही, ते काय सांगतात, माझा अनुभव आहे, मला त्रास होत होता पोटाचा, शारीरिक त्रास, मी पोळं वापरलं आणि माझं बरं वाटलं. म्हणजे एका गोळीमुळे एका पेशंटला बरं वाटलं की सगळ्यांना वाटतं काय? नाही, पण आपल्याला तसं वाटतं. मानसशास्त्र काय सांगतं कळलं का, की आपल्याला एका माणसाबद्दल जर समजा एखादा अनुभव आला तर आपण तो अनुभव सगळ्या कम्युनिटीला लावतो, एखाद्या मुलीला ड्रायव्हर असलेला मुलगा जर समजा स्थळ आलं तर ड्रायव्हर नको म्हणते. अहो तुम्ही विमानानं प्रवास करता ड्रायव्हरच, STनं प्रवास करता ड्रायव्हरच, रिक्षानं प्रवास करता ड्रायव्हरच, आणि उद्या तुम्ही स्वतः गाडी घेतली त्या नवऱ्याला गाडीवर बसवलं तर तो ड्रायव्हरच की हो. ड्रायव्हर नको म्हणायला कशासाठी? तुमच्याकडे उत्तर आहे का? नाही. म्हणजे एका कम्युनिटीला, म्हणजे तसं ते आहे, एका एका व्यक्तीला पोळं वापरलं जे अमक्या अमक्या राशीला मिळालं की सगळ्यांना लाभेल याच्यातला भाग नसतो. त्यामुळं राशीवरून घेत असताना कम्युनिटीला ह्या राशीला हे असं म्हणणं हे थोडंसं अडचणीचं ठरतं, त्यामुळं तसं म्हणू नये. त्यामुळं आपण विचार तो करायचा. आणि त्यांनी ते सासूबाईंनी सांगितल्यानंतर पोळं घेतलं, वापरलं, सगळं केलं आणि 3 वर्षानंतर पुन्हा माझ्याकडे आल्या. माझा काहीही फरक पडलेला नाही, पोटाचं तसंच आहे. आणि पोटाचं शेवटी एवढं भरीत झालं की त्यांचं जे मी पाहिलेलं किमान 71 ते 72 किलो वजन होतं तेव्हा, ते आता त्यांचं वजन 40वर आलं. एवढ्या त्या कृश झाल्या होत्या, पोटाची तक्रार कमी झालेली नाही. मग पोळं वापरून काय उपयोग झाला का? नाही, पण त्या दबावाखाली त्यांनी वापरलं आणि शेवटी ते काढून ठेवलं. जेवढ्याला घेतलं होतं त्याची व्हॅल्यू शून्य झाली. म्हणून आपण विचार करायचा की आपण या पद्धतीनं आपण जर गेलो तर आपल्याला त्या राशीच्या खड्यांचा उपयोग होतात का नाही. मग त्यांच्या अर्थानं काय झालं, देणाऱ्याने रत्न म्हणून दिलं, घेणाऱ्यानं खडा म्हणून घेतला, पण वापर झाला दगडासारखा. मग आहे काय म्हणतात ह्याला, काही जण रत्न म्हणतात, काही जण खडा म्हणतात, काही जण दगड म्हणतात. आपल्या परिस्थिती दिसेल तशीच ती. आपल्याला उपयोग झाला नाही की आपण त्याला दगड म्हणतो, ही परिस्थिती आहे. म्हणून त्यांचा उपयोग झाला नाही. आता ते केवढ्याला घेतलं काय आपण त्यात पडायचं नाही, परंतु निश्चितपणे त्यांना त्याचा तोटा झाला. दुसरी केस आहे एका स्त्रीची, वय वर्ष 45.
वयवर्षे 45. त्या त्यांच्या जावेबरोबर आल्या होत्या. तर जावेनं त्यांची तक्रार काय सांगितली, ह्यांच्यात असा एक बदल व्हायला लागला आहे की घरामध्ये त्यांच्या दोन मुली आणि एक मुलगा आणि मिस्टर हे सगळे तिच्याशी तुसडेपणाने वागतात. मग तिची एकदा पत्रिका बघा. मी म्हणलं कशासाठी? नाही तुम्ही बघा तरी, का बघायची? तर म्हणे त्यांचं कुठला होम आहे का बघा. अहो काय त्रास, सगळ्यांना त्रास व्हायला लागला. काय त्रास व्हायला लागला आहे? तर त्यांचा स्वभाव संशयी झालेला आहे, संशय झालेला आहे. बाहेर गेलेल्या व्यक्ती घरात आली तरीसुद्धा कुठं गेलता? पोस्टात. कशावरून? कसं काय काम होतं? पोस्टात नाही गेला, कुठं काय ते सांगतोय, अमकं अमकं करून त्याला संशयाच्या भोवऱ्यात उभं करायचं. मग ते दोन्ही मुली असतील, मुलगा असेल, मिस्टर असतील, मला सांगा त्या सगळ्यांना जर असं वागायला लागलो आपण सगळ्यांशी तर निश्चितपणे आपल्याबद्दल त्यांचं मत तयार होणार की ह्यांना काहीतरी झालंय. आणि मग सगळे म्हणायचे हिला लागीर झाले, लागीर म्हणजे कुठलं तरी आपण लिंबू उतरून टाकतो अशा स्वरूपाचं. आणि मग घरचे खरोखरच अमावस्याला पौर्णिमेला तिच्यावरून लिंबू उतरून टाक, मीठ उतरून टाक, मिरच्या उतरून टाक असं करू लागले. मग हळूहळू ती म्हणाली मी काय सायको आहे का, मी पेशंट आहे का? नाही, पण तुला काहीतरी झालेलं आहे, तू नॉर्मल नाहीस. आणि मग तिची कुठली तर शांती करावी लागेल काय म्हणून माझ्याकडे आणलं. मग त्या म्हणाले की आमच्या ओळखीचं एक दुकान आहे आणि त्यांनी सांगितलं की ह्यांना आपण एक त्यांच्या राशीप्रमाणे आपण ह्यांना पोळं घालूया. मग आम्ही तिथं पण जाऊन आलो. मग ते पोळं घालायचं तरी पण तिचे सासरे म्हणाले की हे बघा एकदा तुम्ही सरांना विचारून बघा की तुम्हाला पोळं लागतंय का नाही, नाहीतर ते घालायचो आणि अजूनच त्रास व्हायचा आणि आम्हा सगळ्यांना डोकेदुखी व्हायची, म्हणून त्यांनी पाठवलं होतं. मग आपण तिचा विचार केला. तिचा विचार केला म्हणजे याच पद्धतीने केला. याच पद्धतीने आपण त्यांचा विचार करणार. वयवर्षे 45. जर त्या स्त्रीचं नक्षत्र जन्माचं अश्विनी असेल तर वयाच्या 45व्या वर्षी तिला मंगळाची दशा सुरू होती असं म्हणेन मी. 43च्या पुढे आणि 50 पर्यंत मंगळाची महादशा चालू होती. जर त्यांचं नक्षत्र भरणी असेल तर मंगळ 43 नंतर म्हणजे राहूची महादशा सुरू होती 61 पर्यंत. आणि जर त्यांचं नक्षत्र कृतिका असेल तर वय वर्षे 41 नंतर 57 पर्यंत त्यांना गुरुची महादशा सुरू होती. म्हणजे तिन्ही प्रकार वेगवेगळे आहेत. एक अश्विनी नक्षत्र असेल तर मंगळाची महादशा चालू आहे, भरणी नक्षत्र असेल तर राहूची महादशा चालू आहे आणि कृतिका नक्षत्र असेल तर गुरुची महादशा सुरू आहे. मग त्यांचा राशीस्वामी मंगळ, ह्या मंगळाचा मित्र कोण आणि शत्रू कोण याचा अभ्यास केला तर आपल्याला फलित काय मिळतं बघूया. बघा, अश्विनी नक्षत्रात जर त्यांचा जन्म असेल तर आत्ता त्यांची चालू करंट महादशा ही मंगळाची आहे. बरं, असा असेल तर मंगळ हा त्या मंगळाबरोबर आपण जर विचार केला तर ही मंगळाचीच महादशा आहे. मग मंगळाचीच महादशा असताना तुम्हाला फळ कसं मिळेल हो? मंगळाच्या महादशेमध्ये फळच मिळणार नाही तुम्हाला, मग तुम्ही त्याचा उपयोग होणार नाही, त्यामुळे तुम्ही विचार करू नका, असा सल्ला दिला असता आपण. पण ते दुसरं नक्षत्र जे आहे ते भरणी असं असेल तर मग राहूची महादशा आहे. आता ह्या राहूच्या महादशेचा विचार करत असताना राहू हा मंगळाचा शत्रू आहे, त्याचा उपयोग होणार नाही, उपयोगच होणार नाही त्याचा, कारण तो शत्रू आहे. म्हणजे ह्या दोन्ही नाहीत. मग शेवटी कृतिका नक्षत्राचा विचार केला तर कृतिका नक्षत्रामध्ये गुरु हिची महादशा चालू आहे. मग गुरुचा जर विचार केला तर मंगळाचा गुरु काय आहे? मित्र आहे. मंगळाचा गुरु मित्र आहे आणि त्यामुळं होईल. त्यामुळं विचार केला तर त्यांचं नक्षत्र होतं कृतिका आणि त्यांचा होता पुन्हा पहिला चरण. मग असं असेल तर त्यांना आत्ता गुरुची महादशा आत्ता तुम्हाला ते निश्चितपणे लाभदायक ठरेल म्हणून सांगितल्यावर त्यांनी तो घातला. आणि साधारणपणे एक वर्षानंतर जेव्हा नंतर त्यांच्या घरी त्यांच्या एका छोट्या काय सत्यनारायणच्या पूजेला जायचा योग आला, तेव्हा मला लक्षात आलं की म्हणलं तुम्ही ते पोळं घातलं. ते म्हणले की इतका फरक पडला, त्यांचा स्वभाव संशय कमी झाला, शांत आला, बोलणं कमी आलं, फार एवढ्या गोष्टीचं एवढं बोलायच्या हे सगळं कमी आलं. ह्याला अनेक कारणं जबाबदार असतील, पण त्या अनेक कारणापैकी पोळं हे एक कारणसुद्धा जबाबदार आहे. माणूस जास्त समंजस पोळ्यामुळं होतो असा निश्चितपणे अंदाज आपण काढू शकतो. म्हणून ज्या व्यक्तीकडे समज कमी आहे, जी व्यक्ती अशी बेफाम बोलते, ज्या व्यक्तीच्या डोक्यावर परिणाम झाला आहे असं वाटतं, ज्या व्यक्तीच्याबद्दल आपण गैरसमज करून घेतो की फारच हे करायला लागलेत आपल्याला, म्हणजे ज्याला आपण म्हणतो की भावनिक संतुलन संपत चाललेलं आहे, अशा लोकांसाठी पोळं हे अतिशय उपयुक्त आहे असं माझं मत आहे. त्यामुळं आपण जर कधी आपल्याला कोणाला असं वाटलं तर त्यांना ते लाभतंय का बघूया आणि मग ते घालावं. लाभत नसेल तर तुम्हाला त्याचे उलटे परिणाम जाणवतील. त्यामुळं प्रयत्न करा की या पद्धतीचा जर आपण अभ्यास केला तर आपल्याला आपल्या रत्नासाठी घातलेले पैसे आपल्याला उपयुक्त ठरतील, आपल्याला पूर्णपणे त्याचा फायदा मिळेल आणि आपण त्याचा पुरेपूर वापर आपल्यासाठी केला की आपलं आरोग्य सुधारेल, मानसिक स्थिती सुधारेल, आपल्याबरोबर सगळ्या घरच्यांना आपला त्रास होणार आहे तो कमी होईल. त्यामुळं आपण कोणतंही रत्न वापरताना विचार करायचा की माझी रास कुठली आहे म्हणून विचार करू नका, तर माझ्या राशीमध्ये माझं जे नक्षत्र आहे त्या नक्षत्राची आत्ता माझी चालू कंडिशनमधली परिस्थिती काय आहे, आत्ता मला ते लाभेल का, एवढा विचार करून ते वापरायचा, तर तुम्हाला त्याचा निश्चितपणे फायदा होईल. त्यामुळं निश्चितपणे तुमच्या पैशाचं मूल्य तुम्हाला वसूल करायचं असेल तर तुम्ही ज्योतिषीय सल्ला घेऊन पुढे जायला हवं. असं जर केलं तर तुम्हाला त्याचा फायदा होईल. तुम्हाला वैयक्तिक ज्योतिषविषयक काहीही अडचण असेल आणि जर काही शंका असेल किंवा काही सल्ला आणि मार्गदर्शन हवा असेल तर तुम्ही मला वैयक्तिकरित्या 9921810380 या नंबरला फोन करून किंवा एक मेसेज टाकून व्हॉट्सअपला हे सगळं विचारू शकता की मला असा असा सल्ला हवा आहे. मग तो ज्योतिषविषयक कोणताही असेल तर तुम्हाला तो सशुल्क दिला जाईल. त्यामुळं तुम्ही कोणत्याही गोष्टीचा सल्ला घेऊन पुढे गेल्यास तुम्हाला होणारे त्रास किंवा तुम्हाला होणारा मानसिक क्लेश कमी निश्चितपणे होईल. आणि मला असं वाटतं की त्यासाठी आम्ही तयार आहोत. तुम्हाला गरज असेल तर आम्ही तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी देण्यास तयार आहोत. तुम्हाला वाटलं माहिती योग्य आहे तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. जर समजा तुम्हाला वाटलं की आपल्याला गरज आहे तर तुम्हाला किंवा इतर कोणालाही सल्ला हवा तर त्या सल्ल्यासाठी आपण आम्हाला संपर्क साधू शकता. आभारी आहे. आपण याचप्रमाणे याच प्रकारे इतरही कुठल्या सल्ल्यांसाठी किंवा अजून एका नवीन व्हिडिओसाठी पुन्हा एकदा भेटूया. पोळ्याबद्दल अजून एकदा भेटायला हवं आपल्याला.